नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
घरगुती गौरी गणपती विसर्जन. गणेशोत्सवामधील आज घरगुती गौरी गणपती विसर्जनाचा दिवस. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर आणि कोडोली परिसरामध्ये घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी विविध ठिकाणी पाणवठ्यावर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कोडोली ग्रामपंचायतीच्या वतीने मूर्तिदान उपक्रम राबवला असून या उपक्रमासाठी नागरिकातून चांगला प्रतिसाद मिळाला. आज गणेशोत्सवातील घरगुती गणपती विसर्जनाचा दिवस. आज घरातील श्रीमूर्ती तसेच गौरी विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडलं. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर आणि कोडोली परिसरात वारणा नदी तसेच इतर पाणवठ्यावर गणेश भाविकांनी गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी मोठी गर्दी केली होती. यामध्ये पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये विसर्जन कुंडाची निर्मिती करून या कुंडामध्ये गणेश मूर्तींना विसर्जन करण्याविषयी लोकांचे प्रबोधन केले. त्याचबरोबर वारणा नदीवरील चिकुर्डे पुलावर देखील मूर्तिदान उपक्रमास ग्रामपंचायतीला चांगला प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी शेकडो भाविकांनी त्यांच्याकडील गणेश मूर्त्या ग्रामपंचायतीकडे दान केल्या. तसेच पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथे देखील भविजनी कृत्रिम विसर्जन कुंडात श्रीमूर्तींचे विसर्जन केले. एकूणच या गणेशोत्सवातील घरगुती गणपती विसर्जनाचा हा सण पन्हाळा तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडला.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.